आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड आमचे परिवारातले सर्व सहकारी सर्व कार्यकर्ते पत्रकार ग्रामस्थांनी मित्रांनी सर्वात प्रथम आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण उन्हामध्ये बसलेला आहात आपण हे विसरूनच जातो की आता काय बदलले आपले उन्हामधले बसायचे दिवस गेले आणि आता आपण सावली खायला आलेलो हो। आहोत आणि म्हणून खरं तर मंडप टाकला गेला पाहिजे होता पण आयोजकांना अजून जुन्या काळातून बाहेर काढण्यासाठी प्रचंड प्रयत्न करावे लागत आणि <laughs> म्हणून माझ्या आयोजकांना विनंती आहे चाळीस वर्ष आपल्या उन्हामध्ये गेले रस्त्यावर गेले बिर गेले आता आमदार आपला आहे पालकमंत्री आपला आहे मुख्यमंत्री आपला आहे प्रधानमंत्री आपला आहे थोडंफार खर्च करून लोकांना सावली देण्याचं काम आपल्याला या पुढच्या कार्यक्रमापासून करावं लागेल आता एवढ्या उन्हामध्ये बसलेल्या लोकांसमोर भाषण करणं आणि त्या भाषणामधून लोकांचं मनप्रवृत्त करणं हे काही शक्य नाही बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत हा इतिहासापासून आज या वर्तमान कालावधीमध्ये पोचायला प्रजा काळ काय लागेल आणि मला बोलायचं देखील आहे असं नाही की मला बोलायचं नाही असं नाहीये की ज्या समोरच्या व्यक्तींनी आपल्यावर मागच्या दोन दिवसामध्ये प्रश्न उपस्थित केले त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आपल्याकडे सगळे उत्तर आहेत पण प्रत्येक गोष्ट वेळ काय अनुसार करावी लागते आणि म्हणून मी तळेगावला देखील शब्द दिला आणि तुम्हालाही शब्द देतो की मी बोलणार एकाच दिवसात ज्या दिवशी मी भोजापूर चालीचं अंगलीकरणासाठी पंचवीस कोटी रुपयाचं भूमिपूजन करायला येईल त्या दिवशी बोलायला वेगळी मजा अशी आणि सभा ही संयोमनेर तालुक्यामध्ये संध्याकाळची झाली पाहिजे दिवसा मजा नाही संध्याकाळी आपल्याला जोश मिळतो <laughs> आणि या तळेगाव गावापासून सुरुवात झाली जी सभा तळेगाव गावामध्ये आपण घेतली दादर बळ फार उशीरा <laughs> आणि बरं आला शेवट अंडळपण केलं <laughs> आंबोऱ्यामध्ये तर आपण उत्तर दिलंच दिलं पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण दिलेला प्रत्येक शब्द प्रत्येक आश्वासन आणि या आश्वासन पूर्ती करण्यासाठी या मतदारसंघामध्ये आपण अमोल खता सारखा सर्वसामान्य माणूस आमच्या शब्दावर आमदार म्हणून निवडून दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आप। आप। आणि हा फरक असतो की जेव्हा सर्वसामान्य माणूस आमदार होतो तो या आमदारकीला मिळालेल्या मतदानाचा उपकार शेवटपर्यंत विसरत नाही ज्याला आपण वाटत त्याला त्या गोष्टी ज्याला वर्ष वर्ष आपण मतदान टाकलं त्या मताची किंमत दुर्दैवाने कुठेतरी या चाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये अलिप्त होत गेली आणि म्हणून आपण एक संकल्प केला आणि या संकल्पाच्या माध्यमातून आज भोजापूर चारीचं चा पाणी आपण अशा ठिकाणी पोचायचा प्रयत्न केला ज्या ज्या गावांमध्ये चाळीस चाळीस वर्षापासून पाणी आलं नाही आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आज जलपूजन करताना हे जलपूजनाचं पाणी टँकरद्वारे नव्हे पण पाणी आणि चारीद्वारे आलेला आपल्याला कुठला विरोधावास निर्माण करायचा नाही सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादित करत आपण या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन घडवतो गोर गरीब जनतेच्या चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर या परिवर्तनाची नांदी आपण या गावमधून नांद देऊ आणि जेव्हा हे परिवर्तन या तालुक्यापासून सुरू झाले या गावापासून सुरू झाले आणि या जनतेने जो विश्वास आमच्यावर दाखवला या विश्वासाला विश्वा सार्थ ठरेल असंच काम आपल्याला भविष्य कालावधीमध्ये करायचं बोलण्यासारखं बरंच काही आहे पण आज गंगराज पाटील बोलले किशनराव बोलले अनेक लोकांचे भाषण होणं आवश्यक होतं पण आज भाषणापेक्षा आपल्याला कृतीतून उत्तर द्यायचे जे आरोप करायचे होते ते आरोप होऊन गेले जे आरोप केले ते जनतेने स्वीकारले आणि ते आरोप स्वीकारल्यानंतरच जनतेने आज आपल्याकडून अपेक्षा झालेली आहे भोजापूरकारीच काम झालं पाहिजे ते काम केल्यानंतर पाणी आलं पाहिजे मी तुम्हाला एक गोष्टीचा शब्द आज व्यासपीठावरून देतो की पाच वर्षानंतर जेव्हा परत एकदा मी तुमच्या मत मागण्यासाठी येईल तेव्हा प्रवरा परिसर आणि तळेगाव परिसरामध्ये कुठलाही फरक राहणार नाही हा परिसर प्रवरा परिसराचा एक भाग म्हणून ओळखला प्रत्येक शेतकरी आपल्या हाताचा पाणी घेऊन त्याच्या शेती करून आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य देईल हा नुसतं आश्वासन नाही तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जे मी बोलतो ते मी करतो आणि आजपर्यंत जे आपण बोललो या आपन था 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 था। या आज जे आश्वासन तळेगाव या पाणी पुरवठा योजनेला आपल्याला निर्माण एसकेप करून त्या तळेगावच्या पाणी पुरवठ्याचं नियोजन करायचं विषय असेल एकवीस गाव पाणी पुरवठा योजनेचा पंधरा कोटी रुपये वीज बिल थकून आज या गावांमध्ये स्वच्छता पाणी मिळत नाही ते पाणी आणण्याचा विषय असेल जेव्हा परत मतं मागायला येईल आणि या परमेश्वरची कृपा असेल तर पहिलं स्वतःसाठी मतदान मागण्याचा योग तुम्हाला देईल आणि मग आपण आमोद सहा महिन्यानंतर मत मागायला आपल्या हातात नाही शेवटी काय नैसर्गिकाने नियम ठरवलेला आहे काय निसर्गाने नियम ठरवला निसर्गापुढे कोण आहे समोरचे लोक आजही निसर्गावरच भाषण करतायत मी मान्य करतो की निसर्ग कोणी चालू शकत नाही आणि म्हणून दोन हजार चोवीस चे विधानसभेचा निकाल हे निसर्गाचाच नियम होता आणि या निसर्गाने केला ज्या लोकांना तुम्ही पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांनी निया हा निर्णय केला ज्या लोकांनी तुम्ही मूलभूत सुविधापासून वंचित ठेवला त्यांनी हा निर्णय केला आणि या मतदारसंघाच्या गरीब जनतेने एक उठाव केला आणि म्हणून या उठावाला उत्तर विकास कामातून देणं गरजेचं आहे या उठावाला उत्तर या भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याला पाणी देऊन गरजेचं आहे या उठावाला उत्तर, उत्तर या प्रत्येक भागातल्या गोर गरीब जनतेला त्यांच्या हक्काचं स्वच्छ पिण्याचं पाणी देऊन हे उत्तर देणं आवश्यक आहे नुसतं भाषणातून परिवर्तन होऊ शकत नाही भाषण केलं परिवर्तन झालं पण आता आपल्याला कामाकडे वाटचाल करायची आहे आणि कामाकडे वाटचाल करत असताना पाणी देण्याची जबाबदारी ही आमदार राधाकृष्ण विखे पाटलांची आहे पाणी देण्याची जबाबदारी ही आमदार रामो खताळांची आहे मी फक्त निमित्त मागतो मी पर्जा पाठीमागचा खेळाडी आहे लोक पालकमंत्री असतील आणि आमदार असतील दोघही दोघही जनमानसामध्ये फिरून त्या प्रश्नाची जाणीव करून प्रश्नाचा अभ्यास करून या दोघांकडे मी एकच जबाबदारी दिली माननीय पालकमंत्री असतील आणि आमदार अमोल खटाळ असतील मी त्यांना एकच गोष्टी दिली जे मी अमोलला विधानसभेच्या वेळेस सांगितलं अमोल म्हणतात दादा काय होईल अनेक लोक बंडखोरी करतात अनेक शत्रू तयार झाले मी फक्त त्याला एकच सल्ला दिला की तू फक्त फिरत राह थांबायचं नाही फक्त फिरत राहा तुझ्याकडे लोक काय मागणार आहेत पाणी मागतील डीपी मागतील रस्ते मागतील डोल मागतील धान्य मागतील अर्जावर लिहून घे आणि तुझ्या या मोठ्या भावाकडे पोहोच करून जबाबदारी बसून राजकारणाची मजा वेगळी असते <laughs> परत्या पाठीमागापासून रणनीती आता येते आणि जेव्हा वसंत ते भाषण झालं आणि परिस्थिती बदलली असा आभास निर्माण झाला तेव्हा या वीस दिवसामध्ये बसून रोज सकाळी दोन तास या विधान विधानसभेची रणनीती आपण तयार केली रणनीती तयार केल्यानंतर या प्रत्येक रणनीतीला दिलं नुसतं राजा चांगला असून उपयोग नाही नुसतं सेनापती चांगला असून उपयोग नाही पण सैन्य देखील राजाच्या तुलनेमध्ये आणि सेनापतीच्या तुलनेमध्ये तितकाच प्रबळ लागतो आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांना एक मुठभर मावळे मिळाले आणि तरी रयतेच निर्माण केलं तसं आमच्या सारख्या सामान्य व्यक्तीला देखील या रयतेमधून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याची मुठभर सैन्य मिळाला आणि आम्ही या पूर्ण किल्ला हा उद्ध्वस्त करून या ठिकाणी नवीन रयतेच निर्माण करायचा संकल्प केला आणि तो आज आपण पुढे घेऊन जात आहोत पाणी आम्ही पिऊ पण पीक उगवण्यासाठी सगळ्यात मोठा शत्रू पिकांचा कोण आहे काँग्रेस जोपर्यंत काँग्रेस आपल्या शेतामध्ये आहे तोपर्यंत चांगलं पीक येऊ शकत नाही आणि हे काँग्रेस पीक असं आहे की कि आपण किती जरी फवारणी केली तर ते परत घेतच आणि म्हणून फवारणी न करता या काँग्रेस गवताला पूर्णपणे तुपटल्याशिवाय आपले पीक जाणार नाही ही वास्तविकता आहे आणि म्हणून आपल्याला यासाठी प्रयत्न करायचा मी कोणावर टीका करत नाही मी गवतावर बोललोय शेतकऱ्याला भाषा समजेल त्या भाषा आणि म्हणून हे वास्तविकता आहे का नाही आपण औषध मारल्यावर दुसऱ्या वर्षी येतच का नाही आणि मुळात सहित नांगर लावल्याशिवाय हे काँग्रेस गवत यायचं बंद होणार नाही आणि जोपर्यंत काँग्रेस गवत यायचं बंद होणार आहे तोपर्यंत किती जरी पाणी टाकलं तर आपले हे येऊ शकणार नाही त्यामुळं जलाच्या अर्थ काळाचा तो काढू शकतो मी कोणावरही टीका करत नाही ही भूमिका घेऊन मी आज आलेलो आहे आणि म्हणून माझी कोणावर टीका करायची अपेक्षा नाही माझी सगळ्या विरोधकांनाच विनंती आहे की आपण जेव्हा आरोप करतात तेव्हा जपून करा कारण की ह्याचं उत्तर तयार होत जाणार आहे तुम्ही दोन दिवसापूर्वी बोलले त्याचंही उत्तर माझ्याकडे आजही आहे तुम्ही माझं भाषण केल्यानंतर परत काही बोलणार त्याचं उत्तर मी तेव्हाही तयार करणार पण जेव्हा आपण आरोप करतात ते उत्तर इतकं महागात पडेल कारण की जेव्हा मी प्रश्न विचारतो आणि जेवढे मी विधानसभेच्या प्रचारादरम्यान प्रश्न विचारले आजपर्यंत त्याचं एकही उत्तर समोरचा व्यक्ती देऊ शकलेला त्याचं उत्तर मिळावं अपेक्षित आहे माझी अडचण हरकत नाही माझी विनंती राहील मी आमदारांना विनंती करतो की जेवढे प्रश्न आपण विधानसभेच्या प्रचारादरम्यान विचारले त्याची एक लेखी प्रत आपण यशोदलला पाठवून द्यावी आणि ते देखील उत्तर आपण मागवून घेऊ की आमच्या प्रश्नाला उत्तर कधी मिळेल तुम्ही आमच्यावर आरोप करा हरकत नाही तुम्ही आमच्यावर भाषण करा हरकत नाही पण आम्ही विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर तर द्यावं लागेल ते फक्त सुजय उत्तराची आवश्यकता नाही या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेला त्या उत्तराची अपेक्षा आहे की गेल्या चाळीस वर्ष जो अन्याय आमच्यावर झाला तो कशामुळे झाला काय कारण होतं की आजपर्यंत या तलावांमध्ये पाणी पोचत नाही त्या कोलाच्या खाणी होतात ज्या या चारीतून पाणी चोरून त्यांच्या खाणी भरत होते भोजापूर चारी आणि पूर चारीच्या शेजारी त्याकडच्या खाणी होता कसा त्या खाणी झाल्यानंतर त्याला परवानगी दिली कोणी आणि जर चारीच्या पाचशे मीटर अंतरावर खाणी केली जाऊ शकत नाही भोजापूर चाली आणि पूर चालीच्या थरावी पाचशे मीटरच्या अंतरावर दगड खाणी आणि सोय कसे बसू शकत नाही तर तो बसल्यानंतर त्याच्यावर डोळे बंद का केले कोणाला होते त्यातून पैसे कमवत होते कोण आपलं घर भरून या ठिकाणी असलेल्या पन्नास हजार जनतेला अंधारात ठेकल याचं उत्तर या ठिकाणी चाळीस वर्ष राज्य केलेल्या लोकप्रतिनिधीला के हे उत्तर आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत आणि म्हणून मी फक्त आज ट्रेलर दाखवायला आलोय शकत नाही सभा घ्या पूर्ण हिशोब या चाळीस वर्षाचा आपण मागून आम्ही पुढे पाच वर्षामध्ये काय करणार आहोत अहो अठरा वर्ष अठरा वर्ष पाच कोटीच काम व्हायला लागले किती अगदी बरोबर तुम्हाला केस मांडायचो सुदैवाने तुम्ही याच्या बरोबर बोललात तो डोक्याचा डॉक्टर असल्या कारणाने आपलं बरत चाल अठरा वर्ष पाच कोटीचं काम व्हायला लागतं ते कसं लागलं काय लागलं का कोणत्या कालावधीमध्ये झालं ते भाषणात मी बोलणार पण तुम्हाला सुजे विखे आज या व्यासपीठावर सत्ता येतो आमदार आम्मल खताळ असेल आणि पालस्पती नामदार राजा सुसे विखे साहेब असतील ज्या कामाला अठरा वर्ष पाच कोटी खर्च करायला लागले अडीच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपयाचा काम संपल्यानंतरच मत मागायला येईल हा शब्द तुम्हाला तुझे विकतो आज आपला भाग